सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरातील आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान आरोग्य तपासणी महाशिबिर सुरू करण्यात आले आहे. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. या शिबिर कालावधीत सर्व प्रकारचे एक्सरे शंभर रुपये, सर्व प्रकारची सोनोग्राफी चारशे रुपये, केस पेपर, सर्व इन हाऊस व स्पेशालिस्ट डॉक्टरांचे मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी मोफत, औषधींवर वीस टक्के सवलत, सीटी स्कॅन व लॅब यामध्ये पन्नास टक्के सवलत, तसेच एन I C U सेवा पूर्णपणे मोफत. यासह जनरल वॉर्ड विभागाअंतर्गत चार्जेसवर पन्नास टक्के सवलत देण्यात येणार असून त्याचबरोबर बी पी, शुगर, सामान्य आरोग्य तपासणी, x ray, two D echo, दंत आरोग्य तपासणी व प्राथमिक दंत उपचार, नेत्र तपासणी, लॅब चाचण्या करण्यात येणार आहे. आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये x ray, C T scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधित सर्व सुविधा उपलब्ध असून हॉस्पिटलमध्ये I C U, N I C U तसेच शंभर खाटांचे हे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहे. सदर शिबिर सुरू झाल्यापासून आतापर्यंत आठशे सदोतीस रुग्णांनी या सुविधांचा लाभ घेतला असून सदर शिबिर एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक आरोग्य दिनापर्यंत चालणार आहे. यात पस्तीस हजार रुग्णांपर्यंत पोहोचण्याचे उद्दिष्ट हॉस्पिटल प्रशासनाने ठेवले आहे. तरी या शिबिराचा सर्व नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट व आत्मा मालिक हॉस्पिटलचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी केले आहे. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
तर या शिबिरामध्ये जो कोणी सर्व सर्वरोग निदान शिबिर आहे आणि या सर्वरोग निदान शिबिरासाठी जो कोणी रुग्ण या ठिकाणी येईल त्याला कोणताही केस पेपर असणार नाही, केस पेपरची फी असणार नाही, ती पूर्णपणे पूर्णपणे मोफत तपासण्या होतील. आता हे शिबिर जे आहे ते एक एकवीस जूनपर्यंत चालणार आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय योगा दिवस जो आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस त्या दिवसापर्यंत हे शिबिर चालणार आहे आणि दररोज या ठिकाणी रुग्ण त्यांच्या त्यांच्या व्यवस्थेनुसार किंवा आवश्यकतेनुसार या हॉस्पिटलमध्ये येऊन शिबिराचा लाभ घेऊ शकतात. साधारण पस्तीस हजार रुग्णांना या व्यवस्थेचा लाभ देण्याचा आम्ही योग दिनापर्यंत ठरवलेलं आहे. आणि या माध्यमातून आम्ही सोनोग्राफी म्हणजे या कालावधीमध्ये सोनोग्राफी कोणत्याही प्रकारची सोनोग्राफी असेल ती चारशे रुपयेमध्ये होईल. लॅब तपासण्या ज्या आहेत त्या पन्नास टक्के सुटी सूट देऊन होतील. एक्सरे कोणत्याही प्रकारचा असेल तर तो शंभर रुपयामध्ये होईल. औषधांमध्ये वीस टक्के सूट ही देण्यात आलेली आहे. तर कोणतीही औषधं तुम्ही या ठिकाणी घेतली या शिबिर कालावधीमध्ये तर तुम्हाला वीस टक्के सूट मिळेल. त्यानंतर दंतरोग, डोळ्यांचे तपासणी, तर दातांची तपासणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या फ्रीमध्ये होणार आहेत. आणि रूट कॅनल ज्या उप उपचार आहे तो त्या तारखेपर्यंत एक हजार रुपयामध्ये रूट कॅनलचा उपचार होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशी कॅथलॅब आहे आणि या ठिकाणी हार्टच्या संदर्भातले म्हणजे हृदयाच्या संदर्भातले सर्व तपासण्या आणि पुढचे जे काही ऑपरेशन्स वगैरे होतात, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी सर्वच्या सर्व गोष्टी या या ठिकाणी मोफत होतात आणि या शिबिर कालावधीमध्ये पण त्या मोफतच चालू राहणार आहेत. तर दुसरी गोष्ट आहे की या ठिकाणी I P D जे रुग्ण असतील म्हणजे आपल्या जनरल वॉर्डमध्ये जे रुग्ण हे होतील म्हणजे ॲडमिट होतील तर त्या रुग्णासाठी जनरल वॉर्डचे जे चार्जेस आहेत तेही या कालावधीमध्ये आम्ही पन्नास टक्के केलेले आहेत आणि पन्नास टक्क्यामध्ये.
शालांत माध्यमिक परीक्षेत विशेष गुणांसह प्रावीण्यप्राप्त अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर बक्षीस योजना दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे विभागीय मंडळातून मेरिटमध्ये लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील पद्मभूषण उपाधीने सन्मानित प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेचे Pravara girls English medium school व ज्युनियर कॉलेज लोणी च्या तीन विद्यार्थिनी चमकल्या. भोये हर्षाली रमेश प्रथम क्रमांक, भोये भूमिका मधुकर द्वितीय क्रमांक, भोई रोहिणी रमेश तृतीय क्रमांक. या विद्यार्थिनींच्या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सौ शालिनीताई विखे पाटील यांनी यशस्वी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले, अशी माहिती शाळेच्या प्राचार्य सौ रेखा रत्नपारखी यांनी दिली.
नमस्कार. मला आज सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की लोकनेते doctor Balasaheb Vikhe Patil Padma Bhushan awardee Pravara rural education society यांच्या अंतर्गत सुरू असलेल्या Pravara girls English medium school and junior college Loni येथे नामांकित प्रोजेक्ट अंतर्गत शिकत असलेल्या तीन मुलींनी पुणे बोर्डामध्ये पहिल्या तीन क्रमांकावर येण्याचा बहुमान मिळवला आहे. त्यांची नावे खालीलप्रमाणे: कुमारी भोये हर्षाली रमेश त्र्याण्णव पॉईंट सहा, कुमारी भोये भूमिका मधुकर त्र्याण्णव पॉईंट फोर आणि कुमारी भोये रोहिणी रमेश ब्याण्णव पॉईंट सहा. या विद्यार्थिनींच्या यशामागे आमचे स्फूर्तिस्थान नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे बहुमोलाचे मार्गदर्शन लाभलेले आहे. त्यांचे मी संस्थेच्या वतीने मनापासून आभार मानते. धन्यवाद.
एरवी एकमेकांकडे ढुंकूनही न पाहणारे आमदार रोहित पवार आणि आमदार प्राध्यापक राम शिंदे नागपूर येथे एका कार्यक्रमात एकत्र आले. प्राध्यापक राम शिंदे यांची विधान परिषद सभागृहाच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल रोहित पवार यांनी हस्तांदोलन करत हास्य करत फुलांचा गुच्छ देत अभिनंदन केल्याने सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. त्यांच्या या कृतीने कर्जत जामखेड मतदारसंघातील नागरिकांनी मात्र कौतुक केले. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथे असलेल्या चांद शहावली दर्ग्यावरील घुमटाचे बांधकाम सुरू आहे. काम सुरू असताना या घुमटाचा काही भाग कोसळून एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी झालेत. जखमींवर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून या प्रकरणी दीपक दत्ता अललवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रकाश धुळवंड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने करत आहे. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी मुंबई पोलीस अधिनियमन एकोणावीसशे एक्कावन्न कलम अन्वये एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत शस्त्र व जमावबंदी आदेश जारी केला आहे. सदरचे आदेश धार्मिक कार्यक्रम, लग्नकार्य, लग्न मिरवणुका किंवा प्रेतयात्रेच्या जमावास लागू राहणार नाही. आदेशाचा भंग करणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात येईल असे आदेशात नमूद करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. रेशन कार्डमधून ऑनलाईन नावं कमी करणे, नाव समाविष्ट करण्याच्या कामात काही अधिकारी दिरंगाई करत असून बोगस सेतू केंद्रांवर कारवाई करावी आदी मागण्यांसाठी तालुक्यातील सर्व महा ई सेवा केंद्र चालकांनी तहसीलदार गायत्री सैदाने यांना निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे की अनेक दिवसांपासून ऑनलाईन शिधापत्रिका प्रणाली सुरू असून फक्त पारनेर तालुक्यात सदर ऑनलाईन पद्धत राबवण्यात अधिकाऱ्यांकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे.
नगर तालुक्यामध्ये बिबट्यांकडून होत असलेल्या पशुधनाच्या शिकारीचा विषय शेतकऱ्यांसाठी चिंतेचा ठरत आहे. एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या नऊ महिन्याच्या कालावधीतच सुमारे शंभर वरून अधिक पशुधनाच्या शिकारी बिबट्यांकडून करण्यात आले आहे. बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पशुधन मालकांना जवळपास बारा लाख रुपयांची मदत वनविभागाकडून देण्यात आली आहे. नेवासा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर खतांचा काळा बाजार सुरू आहे. कृषी विभाग खत कंपन्यांवर कारवाई करताना दिसत नाही. कंपन्यांच्या दबावापोटी कृषी सेवा केंद्र संचालकांनाही इच्छा होत नसताना नाईलाजाने लिंकिंग खते शेतकऱ्यांच्या माथी मारावी लागत आहे. एकीकडे तालुक्यात बनावट खत निर्मिती करणाऱ्या गोदामावर कृषी अधिकाऱ्यांनी छापा टाकून कारवाई केली, दुसरीकडे विविध कंपन्यांकडून सगळ्याच खतांवर सर्रासपणे लिंकिंग पद्धत वापरली जात आहे. ऐन रब्बी हंगामात शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचे पडसाद शहरात उमटले असून भीमसैनिकांनी खर्डा चौकात निदर्शने करीत शहा यांच्या वक्तव्याचा निषेध केला. एक तास चाललेल्या आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, संविधान जिंदाबाद, अमित शहा मुर्दाबादाच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी संतप्त भीमसैनिकांनी गृहमंत्री अमित शहा यांनी देशासह दलित समाजाची माफी मागावी अशा आशयाचे निवेदन तहसीलदार गणेश माळी व पोलीस निरीक्षक महेश पाटील यांना देण्यात आले. देशांतर्गत बाजारपेठेत कांद्याचे भाव कोसळल्याने शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर लावलेले वीस टक्के निर्यात शुल्क तत्काळ हटविण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल, राज्यमंत्री जितीन प्रसाद यांच्याकडे केली आहे. यावेळी खासदार निलेश लंके यांनी गोयल यांच्याशी संवाद साधत महाराष्ट्रातील कांदा उत्पादन तसेच भाव कोसळल्याने शेतकऱ्यांवर ओढवलेल्या संकटाबाबत चर्चा केली. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.